आवाज मानदेशाचा मान तालुक्याच्या पूर्व भागाला तारळी योजनेचे पाणी तातडीने मिळावे वर्षातून किमान तीन आवर्तेने द्यावीत आणि शासनाच्या नियमानुसार हेड पद्धतीने समान या प्रमुख आज येथे सामाजिक कार्यकर्ते महेश करचे नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी अर्धनग्न मोर्चा काढलाय या मोर्चाची सुरुवात म्हसवाड येथील श्री सिद्धनाथ मंदिरामध्ये दर्शन घेऊन करण्यात आली पुढे मोर्चाने शिवाजी चौक बाजारपेठ सरकारी दवाखाना एसटी स्टँड मार्गे मार्गक्रमण करत अपर तहसीलदार कार्यालयावर धडक दिली यावेळी तारळी सिंचन योजनेचे उपकार्यकारी अभियंता गणेश इंगुळकर आणि चव्हाण यांना निवेदन देण्यात आले यावेळी बोलताना महेश करचे म्हणाले आम्हाला वर्षभरापासून एकही आवर्तन मिळालेले नाही शेतकऱ्यांचा पाण्यासाठी आक्रोश सुरू असताना आम्ही प्रशासन दरबारी सातत्याने पाठपुरावा केला मात्र पाणी मिळण्याऐवजी धमक्या मिळत आहेत काल मंत्री जयकुमार गोरे यांनी मला फोनवर तू आंदोलन करतोस कसा तुझा तुषार खरात करेल अशा अर्वाच्य भाषेमध्ये धमकी दिली ही लोकशाहीला काळी व फासणारी प्रवृत्ती आहे मोर्चा रोखण्यासाठी प्रशासनाकडून जमावबंदी लागू करण्यात आली होती तसेच आंदोलन रोखण्यासाठी मोठा दबावही आणण्यात आला तरीही शेतकरी रस्त्यावर उतरले आणि आपला आवाज बुलंद केला करचे यांनी पुढे सांगितले की आमचा लढा न्यायाचा आहे येत्या दोन दिवसात पाणी न मिळाल्यास आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनावरांसह बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत या आंदोलनामुळे संपूर्ण मानकटाव परिसरातच नव्हे तर जिल्हाभरात चर्चा सुरू आहे प्रशासनाचा आणि मंत्र्यांचा दबाव असूनही शेतकऱ्यांनी धैर्याने आंदोलन उभं केल्याने या मोर्चाला विशेष महत्व प्राप्त झालं आहे या गावांना तारळी योजनेचं पाणी तातडीनं मिळावं त्याचबरोबर दरवर्षी तीन आवर्तनं मिळावीत आणि टेल टू हेड या शासनाच्या नियमानुसार पाण्याचं समान पद्धतीनं वाटप व्हावं या संदर्भात आम्ही जलसं पाटबंधारा विभागाकडे कर पाठपुरावा करतोय परंतु आम्हाला अजून पाणी मिळालं नाही या भागात खरंच राहता पिकं आमची जळूनच गेली कॅनॉलला पाणी येणार या भरोशावरती आम्ही शेतीत गुंतवणूक केली पण पिकं जळून गेली ती जनावरांच्या सुद्धा पिण्याच्या पाण्याची अतिशय वाईट अवस्था आहे अशा वेळेला शासनानं किंवा मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीने डिक्लेअर केलं होतं अकरा मार्चला पाणी येणार त्यानुसार सुद्धा आलं नाही पाटबंधारा विभागानं त्यानंतर आठ एप्रिलला पाणी येणार असं जाहीर केलं परंतु आजही आमच्या भागात पाणी आलं आता पाणी बंद होयची वेळ आली प्रशासन पाटबंधारे विभाग आम्हाला कागदावरती उत्तर दिले की आम्ही तुमच्या भागात पाणी दिलंय माझं त्यांना आपल्या माध्यमातून आव्हान आहे की तुम्ही वरती या आणि लाभार्थ्यांच्या तिथं दाखवा की तुम्ही पाणी कुठं दिलेलं आहे आता या संदर्भात हे आंदोलन होऊ नये म्हणून प्रशासनाकडून खूप मोठ्या प्रमाणावरती दबाव आणण्याचं काम केलं गेलं त्याचबरोबर काल सकाळी या राज्याचे सन्माननीय ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांचे दोन कार्यकर्ते माझ्या गावातील घरी आले आणि त्यांनी मंत्री महोदयांना आपल्याशी बोलायचं आहे असं म्हणून त्यांनी त्यांच्या वरती मला बोलायला दिलं त्यावेळी सन्माननीय ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरेंनी मला अतिशय अर्वाच्य भाषेत स्वीकार करून तू आंदोलन करतो कसं करतो तू आंदोलन करूनच दाखव मग बघतो तुझ्याकडं तुला लय मस्ती आल्या अशा पद्धतीनं अरेरावे केली तुझा आका कोण आहे ते पण बघतो तुलाही मोठा पुढारी झालाय का आणि तुझा तुषार खराब केल्याशिवाय राहणार नाही असं तीन चार वेळा ठासून सांगितलं मला आपल्या या माध्यमातून सांगायचं आहे सा की माझा तुषार खराब करतो म्हणजे नक्की काय शेतकऱ्यांचा सा पाण्यासाठी आक्रोश असताना जर त्यांच्या वाशी धडपशाही केली असेल तर अशा दडपशाहीला आम्ही अजिबात भीक घालणार नाही आमची हक्काची मागणी आणि जो संविधानानं आम्हाला अधिकार दिलाय तो आंदोलन करण्याचा अधिकार आम्ही निश्चितपणे बघा दबाऊ कुणी कशाही पद्धतीनं आमच्यावर दबाव आणला तरी आमच्या हक्काची लढाई आम्ही शंभर टक्के लढू तुमचा तुषार खरा करू या पद्धतीने धमकी देणं हा महाराष्ट्राला कलंक काय मी अशा प्रवृत्तीचा जाहीर विरोध करतो आणि प्रशासनाला या शासनाला सांगतो की या संदर्भात आम्हाला तातडीनं पाणी द्या हा जो प्रकार मंत्री जयकुमार गोरे साहेबांनी केलेला आहे तो अतिशय निंदनीय मी याचा तीव्र निषेध करतो या संदर्भात मी मसोड पोलीस स्टेशनला मान्य मुख्यमंत्री माननीय दोन्ही गृहमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री जिल्हा प्रशासन जिल्हा पोलीस अधीक्षक या संदर्भात निवेदन सुद्धा दिलेलं आहे मान सोफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ वरकुटे मलवडी आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान सोफेर न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा